नमस्कार, इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर मराठीमध्ये मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. हिंगोली वैद्यकीय बिलाची प्रक्रिया करून जिल्हा कोषागार कार्यालयातून बिल काढून देण्याच्या मागणीसाठी अकरा हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या लिपिकास लाचलुचपत विभागाच्या पथकाने हिंगोलीत रंगेहात पकडले. बऱ्याच दिवसापासून हा लिपिक लाचलुचपत विभागाच्या रडारवर होता. विनायक देशपांडे असे या लाचखोर लिपिकाचं नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने नाट्यगृहाचे पूर्ण भाडे माफ करावे, नाट्य कलावंत प्रशांत दामले यांची मनपा आयुक्तांची भेट घेत मागणी केली. राज्य शासनाने मराठी नाटकांना परवानगी देत नाट्यगृह सुरू केली आहेत, मात्र त्यात काही अटी ठेवल्या आहेत. आम्ही आर्थिक मेळ जुळवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला नाट्यगृहाच्या भाड्यात सवलत मिळण्याऐवजी पूर्ण भाडे माफ करावे, अशी मागणी रंगभूमी कलावंत व सिने अभिनेते प्रशांत दामले यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे.
सर, आज तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटायला आला होता. काय आपण मागण्या प्रामुख्याने केल्या आहेत?
अ, महाराष्ट्र शासनाने मराठी नाट्यगृह मराठी नाटकांसाठी नाट्यगृह तर सुरू केलेली आहेत, पण आमच्या ज्या काही अडचणी आहेत की खर्च आणि आवक आणि जावक याचा जे आपल्याला मेळ बसवायला पाहिजे, तो मेळ बसवायचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने आम्ही आयुक्त साहेबांना भेटायला आलो होतो की आपल्याला ह्याच्यात काही भाड्यामध्ये काही आपल्याला काही करता येईल का. तर त्यांनी खूप छान पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि माझ्या मते आज उद्याकडे तो आपल्याला रिझल्ट मिळेल.
साधारण किती टक्के सवलतीची आपण मागणी केलेली आहे?
नाही, आम्ही ॲज ऑफ नाव आम्ही भाडे माफीच द्यावी असं म्हटलेलं आहे, पण महानगरपालिकेच्या रूल्समध्ये काय बसते ते ते बघणार आहेत आणि ते बघून आम्हाला आज संध्याकाळपर्यंत ते सांगणार आहेत.
पण ते सकारात्मक आहेत या.
सकारात्मक आहेत. Thank you.
Palghar जिल्हा राज्य उत्पादन शुल्क विभागाने दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातून चोरीच्या मार्गाने वाहतूक केल्या जाणाऱ्या बेकायदेशीर मद्यावर धडक कारवाई केली आहे. दादर नगर हवेली येथून उधवा मार्गे विदेशी बनावटीची दारू अवैधरित्या महाराष्ट्रात वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल बारा लाख सत्याहत्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये एकशे सतरा बॉक्स विदेशी बनावटीचे मद्य जप्त करण्यात आले आहे.
माननीय आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, संचालक अंमलबजावणी दक्षता, विभागीय उपायुक्त, जिल्हा अधीक्षक अ, पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पहाटे कासा उधवा रोडवर भरारी पथक पालघर यांनी परराज्यातील वाहतूक करणारा विदेशी मद्याचा टेम्पो पकड पकडलेला आहे. त्याचे एकूण वाहतूक वाहनामध्ये असलेले एकशे सतरा बॉक्स जप्त करण्यात आलेले आहे. दोन आरोपींना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. त्यांना न्याय कोर्टासमोर उभा केला असता आज रोजी कोर्टाने दोन दिवसाची पीसी दिलेली आहे. मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, एकूण किती मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे?
एकूण मुद्देमाल आहे बारा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे या कारवाईमध्ये.
रावेर तालुक्यातील बोरखेडा घडलेल्या हत्याकांड प्रकरणाला महिना उलटूनही पीडित कुटुंबियांना शासनाकडून मदत न मिळाल्याने रिपाई आठवले गटाच्या आदिवासी तडवी भिल्ल एकता मंच, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद या संघटनांच्या वतीने फैजपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आंदोलन करत पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
खरगोन जिले से आते हैं और जो हमारा पीड़ित परिवार था वो खरगोन जिले से आता है और आपके महाराष्ट्र के रावर में मजदूर कर मजदूरी करने पंद्रह बीस साल से आया हुआ था और उस हाँ तीस पैंतीस साल से।
तीस पैंतीस साल.
और हमारे इस परिवार के साथ जो इतनी बड़ी घटना हुई है, चार चार मासूमों के और एक बच्ची के साथ बलात्कार करके दिन दहाड़े हत्या कर दी गई है। उस हत्या के उपरांत हमने सारे संगठन, यहाँ के संगठन और हमने मिलके ज्ञापन दिया था, शासन से अनुरोध किया था, महाराष्ट्र शासन से अनुरोध किया था, गृह मंत्री जी भी पहुंचे थे, उन्होंने भी आश्वासन दे के गए थे, लेकिन आज तक हमारे इस परिवार को कोई न्याय नहीं मिला, साथ में कोई आर्थिक सहायता नहीं मिली। जो कि हाथरस जैसे कांड में जनरल कास्ट के लोग थे, वहाँ पच्चीस लाख रुपए वहाँ की सरकार ने किया। क्या हम आदिवासी हैं इसलिए महाराष्ट्र में हमारी सुनवाई नहीं हो रही क्या? अगर हम आदिवासी हैं और हमारी यहाँ नहीं सुनवाई होना होना है, ऐसा है क्या? हमारा अनुरोध है महाराष्ट्र सरकार से कि हमारे इस परिवार को तत्काल से तत्काल बीस बीस लाख रुपए की आर्थिक सहायता दी जाए और जो हत्यारा था उसको सरेआम फांसी की सजा दी जाना चाहिए। ये मांग लेकर हम खरगोन जिले से हमारा अखिल आदिवासी विकास परिषद यहाँ के संगठनों के संगठनों के साथ मिलकर आज ज्ञापन के रूप में हम यहाँ फैजपुर में देने आए हैं। और हमें पूरा विश्वास है कि हमारे आदिवासी संगठन, यहाँ महाराष्ट्र के जो आदिवासी संगठन है वो मिलके और हमारे एमपी का जो आदिवासी संगठन है वो मिलके इस परिवार को न्याय दिलाने का हम पूरा प्रयास करेंगे। और सरकार नहीं सुनती है तो हम बड़ा आंदोलन के लिए हम बाध्य होंगे। यही आठ दिन के बाद हमारा संगठन ये निर्णय लेने जा रहा है।
आठ दिन के बाद जलगांव.
अगर न्याय नहीं होता, इनको आर्थिक सहायता नहीं दी जाती इस गरीब परिवार को और आदिवासी के साथ अगर भेदभाव किया जाता है तो हम जलगांव में बड़ा आंदोलन करने के लिए बाध्य होंगे।
इंदापूर शहरातील वाढत्या चोऱ्यांची संख्या पाहता ती आटोक्यात आणण्यासाठी इंदापूर शहरातील व्यापारी वर्गाने एका कुलपावर अवलंबून न राहता सुरक्षा रक्षकांची नेमणूक करावी. शिवाय जागोजागी सीसीटीव्ही लावून आपला परिसर कॅमेऱ्यात कैद करावा. शिवाय ग्रामीण भागात देखील ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून गावात जागरूकता वाढवण्याची गरज असून पोलीस यंत्रणेला सहकार्य करा, असे आवाहन इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी केले आहे. मुंबई वगळता राज्यभरात एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीला मंजुरी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ठाण्यातील जुन्या आणि धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्गही मोकळा झाला आहे. सहा मीटर रस्त्यांची रुंदी नऊ मीटरपर्यंत वाढवण्याच्या ठाणे महापालिकेच्या प्रस्तावाला नगरविकास विभागाने हिरवा कंदील दाखवला आहे. यामुळे ठाण्यातील विशेषतः मूळ शहरातील जुन्या धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाल्याने हजारो नागरिकांना दिलासा मिळणार असल्याने ठाणे शहर मतदारसंघाचे आमदार संजय केळकर यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे.
काय सांगाल या पुनर्विकासाच्या आत्ताचा जो आदेश निघाला त्या संदर्भात, आपण जो पाठपुरावा केला त्या संदर्भात?
हा जुन्या ठाण्यामधल्या रहिवाशांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता, कारण जुन्या ठाण्यामध्ये इमारती धोकादायक झालेल्या आहेत, जुन्या झाल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्यांचा पुनर्विकास जो आहे तो थांबला होता, कारण की अरुंद रस्ते आणि त्यामुळे सहा मीटरचे नऊ मीटर करण्याचा जो प्रस्ताव महापालिकेमध्ये दोन हजार अठरा जुलैला पारित झाला, तो पारित झाल्यानंतर एक ते दीड वर्ष सत्ताधारी शिवसेनेने त्या ठिकाणीच दाबून ठेवला. परंतु ठाणेकरांची मागणी होती, ठाण्यातल्या विकासकांची मागणी होती, आर्किटेक्चरांची मागणी होती आणि त्याच्यामुळे हा लाखो जनतेचा जिव्हाळ्याचा विषय गेली काही वर्ष मी त्याचा पाठपुरावा करत होतो. या सगळ्या लोकांना नगरविकास खात्यामध्ये प्रधान सचिवांच्या बरोबर त्यांच्या मीटिंग करून करत होतो निरनिराळ्या पातळीवर की हा प्रश्न जो आहे तो झाला पाहिजे, सुटला पाहिजे. हा पुनर्विकासाचा प्रश्न याच्यामध्ये अडथळे आणणारी फार मोठी शक्ती कार्यरत होती, परंतु त्याच्यावर मात करून या करोनाच्या काळामध्ये देखील वेळोवेळी प्रधान सचिव नगर नगरविकास खात्याचे यांच्याबरोबरही आम्ही मिटिंग घेतल्या. फडणवीस सरकारने देखील त्याला हिरवा झेंडा दाखवला होता, परंतु हे प्रलंबित काम पुढे नेण्यासाठी पाठपुरावा झाला आणि आज हा जो अडकलेला पुनर्विकास होता तो निश्चितपणे त्याचा मार्ग काही प्रमाणामध्ये मोकळा झालेला आहे. डी सी आर देखील जाहीर झालेला आहे आणि मला खात्री आहे की या डी सी आर रूलच्या माध्यमातून देखील या जुन्या ठाण्यातल्या रहिवाशांना फार मोठा दिलासा जो आहे तो निश्चितपणे मिळेल आणि त्याच्यामुळे ही जी जुन्या ठाण्यातल्या लोकांची शक्ती होती, त्यांचा पाठपुरावा होता आणि त्याचं प्रतिनिधित्व मी करत होतो. या रेट्याला यश मिळालं आणि त्यामुळे आज हा जी आर आल्यामुळे निश्चितपणे पुनर्विकास जो आहे तो पुढच्या काळामध्ये निश्चितपणे वेग घेईल.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे आमदार नितेश राणे आले असता त्यांनी ज्योतिर्लिंग नागनाथाचे दर्शन घेतले. यावेळी संस्थाकडून नागनाथांची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर आमदार नितेश राणे यांनी पदवीधर मतदारसंघाचे भाजप उमेदवार शिरीष बोराळकर यांच्या प्रचारार्थ पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पदाधिकारी व पदवीधर मतदारांना मार्गदर्शन केले. यावेळी सोबत आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार रामराव वडकुते आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कराड तालुक्यातील वारुंजी केसे येथील शेतकऱ्यांच्या सुमारे दोनशे एकर ऊस शेतीला आग लागली. या आगीमुळे ऊस शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. जोरदार वारा असल्याने आग मोठ्या प्रमाणावर पसरली. प्रशासनाने नुकसान झालेल्या ऊस शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी माफक अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तर बातमीपत्रात वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र पाहत रहा India live twenty four Marathi, खरी पत्रकारिता, खरा विश्वास.